नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर होळी या सणाविषयी अतिशय सुंदर माहिती घेऊन आली आहे. होळी हा भारतातील प्रमुख हिंदू सणांपैकी एक आहे. हा सण फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला साजरा केला जातो. होळीचा सण 2 दिवस साजरा होतो. पहिल्या दिवशी होळी दहन केले जाते, ज्याला होळिका दहन असेही म्हणतात. या दिवशी लाकूड, गवत आणि शेणाच्या गोवऱ्या एकत्र करून होळी पेटवली जाते. यामागे वाईट गोष्टींचा नाश करून चांगल्या गोष्टींची सुरुवात करण्याचा संदेश आहे. दुसऱ्या दिवशी धुलिवंदन किंवा रंगपंचमी साजरी केली जाते. या दिवशी लोक एकमेकांवर रंग, गुलाल उधळतात आणि उत्साहाने सण साजरा करतात. होळीच्या सणाला प्रेम, स्नेह आणि क्षमाशीलतेचे सण मानले जाते. होळी सणाशी अनेक पौराणिक कथा जोडलेल्या आहेत. सर्वात प्रसिद्ध कथा हिरण्यकश्यपू, त्याचा मुलगा प्रल्हाद आणि होळिका यांची आहे. हिरण्यकश्यपू हा प्रल्हादाचा पिता आणि अहंकारी राजा होता. त्याने प्रल्हादाला विष्णूची भक्ती करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. होळिका, जी हिरण्यकश्यपूची बहीण होती, तिला आग न लागू देणारे वरदान होते. ती प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसली, पण प्रभू विष्णूच्या कृपेने प्रल्हाद वाचला आणि होळिका जळून खाक झाली. त्यामुळे होळी सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. होळीच्या दिवशी होळी दहन करून वाईट विचारांचा नाश करण्याचा संकल्प केला जातो. दुसऱ्या दिवशी लोक एकमेकांवर रंग, गुलाल लावून सणाचा आनंद साजरा करतात. गोडधोड पदार्थ तयार करून कुटुंबीय आणि मित्रांसोबत स्नेहभोजनाचा आनंद घेतला जातो. होळी हा सण प्रेम, आनंद, स्नेह आणि उत्सवाचा सण आहे. तो सामाजिक एकोपा वाढवतो आणि वसंत ऋतूचे स्वागत करतो. विविध प्रदेशांमध्ये हा सण वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. होळी आपल्याला जुन्या कटुता विसरून नवीन सुरुवात करण्याचा संदेश देते. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.